हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वाद रेसिपीमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हाला स्क्रीनवर अगदी गोल गरगरीत आणि ज्यूसी असे गुलाबजामुन दिसतात, तर मी त्या गुलाबजामुनच्या आतलं स्ट्रक्चर जे कसं झालं ते तुम्हाला दाखवते. खूप छान आणि टेस्टी असे हे गुलाबजामुन तयार होतात. अगदी हलवाईचे गुलाबजामुन असतात त्याच्यापेक्षा सुद्धा हे छान आणि स्वादिष्ट गुलाबजामुनचा प्रकार तयार होतो. संक्रांत जवळ आलेली आहे आणि तुम्ही वेगळं काही गोड करणार असाल तर तुम्ही हे इन्स्टंट गुलाबजामुन करू शकता. तर त्यासाठी आपण आधी पाक करणार आहोत. तर दीड कप मी साखर घेतलेली आहे. दीड कप साखर असेल तर दोन कप आपण पाणी घ्यायचं आहे. सर्व माप जे आहे ते कपानेच करायचं आहे किंवा एखादी वाटी वगैरे घ्यायचे, जेणेकरून आपले गुलाबजामुन चुकणार नाहीत. आता ही साखर विरघळून द्यायची. गॅसची फ्लेम हाय ठेवली मी आणि एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून पाच एक मिनटं आपण हे जो साखरेचा पाक आहे तो शिजवून घ्यायचा. याची आपल्याला पाकात रूपांतर करायचं नाही आहे, फक्त साखर विरघळून द्यायची आणि पाच एक मिनटं आपण फक्त हे शुगर सिरप तयार करायचं आहे. जर प्रथमच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. पाच एक मिनटं झाल्यानंतर यामध्ये वेलची पूड घातलेली आहे आणि आणखी थोडंसं यामध्ये आपण सुगंध वाढवण्यासाठी आपण केशर घातलेलं आहे. केशर घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण केशरमुळे खूप छान कलर येतो आणि आपले जे गुलाबजामुन आहेत ते खूपच टेस्टी लागतात. त्यानंतर मी अर्ध्या लिंबूला सुद्धा कमी जो लिंबू असतो तो मी पिळून घेतला आहे, जेणेकरून हा जो पाक आहे तो त्याचा परत साखरेत रूपांतर होऊ नये यासाठी. आणि आता आपण हे गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि गुलाबजामुनचं जे पीठ आहे ते बनवणार आहोत. तर ज्या कपाने मी साखर घेतलेली त्या त्याच कपाने मी दूध पावडर घेतलेली आहे. एकशे वीस मिलीचा हा कप आहे. त्यानंतर दोन चमचे आपण यामध्ये मैदा घालायचा आहे. सर्व जे माप आहेत ती मेजरमेंटच्या मेजरमेंटनेच घ्यायची आहेत. पुन्हा एकदा मी सांगते, एक चमचा रवा आणि वेलची पूड घातलेली आहे सुगंधासाठी. पुन्हा एक चमचा आपण तूप घालायचं आहे आणि वन फोर्थ ज्या चमच्यावर लिहिलेलं असतं त्या चमच्याने आपण बेकिंग सोडा घालायचा आहे आणि चार चमचे दूध घालायचं आहे. आणि हे सर्व पीठ मळायचं नाही आहे, फक्त हाताने आपण हलक्या हाताने मिक्स मिक्स करत राहायचं आहे आणि ते ऑटोमॅटिक त्याचा गोळा तयार होतो. तर हा हे पीठ आहे ते पटकन ड्राय पडतं, त्यामुळे आपण हे ही प्रोसेस जी आहे ती फास्टमध्ये करायची. हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि हे गोळे अगदी व्यवस्थित करायचे, त्याला कुठेसुद्धा क्रॅक नको आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, कुठेही तुम्हाला त्या गोळ्याला क्रॅक दिसणार नाही. अगदी गोल ठेल एकसारखा असा मी गुलाबजामुन करून घेते. तर या पिठामध्ये आपले बारा ते तेरा गुलाबजामुन झालेले आहेत. जसे आपल्याला गुलाबजामुनचा आकार हवा आहे तितके आपण छोटे मोठे हे गुलाबजामुन करायचे. तर हे मी मध्यम आकाराचे केले, जसे आपल्याला हलवाई बनवतात तसे बेकरीत कसे असतात त्या साईजचे मी बनवलेले आहेत. आता हे सर्व गुलाबजामुन आपले तयार झालेले आहेत. तेलसुद्धा आपण गरम करून घेतले, पण गुलाबजामुनचं जे तेल आहे ते अगदी खूप कडकडीत नसतं, त्यामुळे त्या पहिली स्टेप जी असते त्यावेळेला आपण हे गुलाबजामुन मंद गॅसवरती अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. व्यवस्थित सोनेरी कलर आला पाहिजे, घाई गडबड करायची नाही, नाहीतर मग गुलाबजामुन फक्त वरून कलर येतो आणि आतून गुलाबजामुन जे आहेत ते कच्चे राहतात. हा जो तुम्हाला डॉट दिसतोय त्याच्या पूर्वीच आपण थोडेसे गुलाबजामुन हा त्याची जागा हलवायची, नाहीतर मग हे असे एक डार्क असा त्याला स्पॉट आलेला आहे. पण काही हरकत नाही, आपण सर्व गुलाबजामुन जो तो कलर आहे ना त्याच पद्धतीने सर्व गुलाबजामुनला कलर आला पाहिजे. असे अगदी हलक्या हाताने मंद गॅसवरती हे आपण गुलाबजामुन फ्राय करून घ्यायचे. जास्त त्याला हलवा हलवी करायची नाही, अगदी नाजूक हाताने आपण चमच्याच्या मदतीने त्याला हलवायचं आहे गुलाबजामुनला. आणखी कोणत्या प्रकारच्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडतील त्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. आता हे गुलाबजामुन आपण फ्राय करतोय, सोबतच आणखी एक महत्त्वाची आपल्याला स्टेप करायची आहे, ती म्हणजे जो आपला पाक आहे तो उकळलेला पाक पाहिजे आपल्याला. तर मी काय करते, गॅसवरती पुन्हा तो जो पाक बनवला आहे ते पातेलं ठेवलं आहे. आपले हे गुलाबजामुन फ्राय होतात तोपर्यंत आपण तो पाक उकळवून घेऊयात. तर ही जी महत्त्वाची टिप्स आहे की तुम्हाला पाक हा उकळताच पाहिजे, तेव्हाच आपण त्यामध्ये गुलाबजामुन टाकायचे आहेत. त्यामुळे काय होतं, आपले गुलाबजामुन जे आहेत ते पाक जो आहे तो लवकर शोषून घेतात आणि तुम्हाला हे ज्यूसी गुलाबजामुन पटकन खाता येतात. आता आपले गुलाबजामुनसुद्धा तळून झालेले आहेत. आता मी ती कढई खाली उतरते आणि जे पाकाचं पातेलं आहे ते मोठ्या गॅसवरती ठेवते आणि पटकन याला उकळी काढून घेऊ. आणखी कोणत्या प्रकारच्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडतील त्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायचं आहे. सोबतच जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की नक्की शेअर करायचं आहे. आता आपल्या पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये गुलाबजामुन टाकूयात आणि गॅसची फ्लेम आहे ती गॅस बंद करून घेऊयात.
आता हे गुलाबजामुन टाकल्यानंतर कमीत कमी एक तासभर तरी हे पाकातच राहून द्यायचे आहेत आणि मग त्यानंतर ते खाण्यासाठी रेडी आहेत. अगदी तुम्ही संध्याकाळी लेट नाईट केले तर तुम्ही सकाळी खाल्ले तर खूपच छान आणि टेस्टी हे गुलाबजामुन आपले तयार होतात. तुम्ही बघा जे गुलाबजामुनचा आकार किती मोठा झालेला आहे. आता पुन्हा आपण हे एका बाउलमध्ये गुलाबजामुन सर्व करूयात. तुम्ही प्रत्येक गुलाबजामुन बघा किती ज्यूसी दिसतोय, किती टेस्टी दिसतोय आणि जे बाहेरचं आवरण आहे ते सुद्धा खूप अमेझिंग असं आलेलं आहे. तर याच पद्धतीने आपण InstantGulabJamun तयार झालेले आहेत. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.